मग कसं उतरू का मध्ये मी आता?
कसला बॅलर खराब झालाय आता हिनं. पाणी नसल्यामुळं भांडे राहिले होते, आता भांडे घासून घेते.
मग कसं उतरू का मध्ये मी आता?
कसला बॅलर खराब झालाय आता हिनं उतरलाल्या मध्ये. हा तसं उतर उतर, उडी मार,
ए बाई थांब जरा.
हळूहळू उतर.
बिचारी.
माय माय किती घाण झाले रे बापरे. बॅलर मध्येच होता ब्रश,
आता टाकली मध्ये.
हा मध्येच होता.
ह्याला झाकण नसल्यामुळं झाले का काय हे असं बघ.
झाकण नसल्यामुळे नाही.
हा
तर किती दिवस झाला बॅलर देऊन
अगं त्या दिवशी देवला होता वेदांत तीन, त्याला पाणी पावसाचं पडून झाले पूजी.
कसलं झालं गाळ.
हम्म गोलाय दोन पेरू आणलेत खावला आता.
मला शाळेतून
आबाळ आले काय असं. मसाला करायचे त्याच्यासाठी लसूण तेल लावून ठेवले होते उन्हाला. आता बघू कसं निघते, लवकर लवकर निघते का बघायचे.
किती घाण होतं, आता हिने एवढं घासू घासू काढायला हो का बघा किती घास लागले एवढं मोठं शेण
मला कसले काम लावलेत मला घासायला.
घास. हा हम्म जोर लावून घास, जोर लावून. पुढच्या वेळेस बी तुलाच बोलू चांगलं काम केल्यावर. <laughs> हाय पूजा, मग या वेळेस चांगलं काम केलीस का तुला पुढच्या वेळेस बी बोलतो.
राहू द्या तुम्हालाच.
<laughs> आणि मम्मी इकडे लसूण कापत नाही, लसूण काढत बसली पेरू खात खात. आणि मौसम बघा कसा झालाय, कसला आभाळ आले. ही तर बघा आमच्या डोक्यावरचा आभाळ, ही पाऊस पडू शकता इथं. फ्रेंड्स हो का बघा आता कसं बॅलर होतं आणि कसं केलंय माऊन. कुणाला फायदा असेल ही सर्व्हिसमॅन तर फोन लावा नंबरवर आमच्या आणि हिला घेऊन जावा, स्वच्छ बॅलर करून देते चकाचक. का कि कसलं होतं आणि कसलं केले. ही है सुपरमॅन.
चार्ज लागतील बॅलर दिवायचे.
<laughs> किती
एका बॅलरला पाचशे रुपये,
एका बॅलरला पाचशे
दोन बॅलरचे हजार,
कशाला
पाहिजे का पैसे
जावा घरी म्हणते बॅलर पाचशे रुपये दिवायला.
पाचशेच रुपये आहे.
तुला? मग दे म्हणा मम्मी.
दे चल हजार रुपये.
हा दे. मम्मीचे लसूण पण झाले तो का एवढे सोलून.
पाणी नसल्यामुळं भांडे राहिले होते, आता भांडे घासून घेते. कपडे पण राहिले होते, कपडे काय मिशनला लावलेत आणि काय वेदिका देऊन टाकलेले. मला मी पटकन आवरून घेते भांडे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे मसाल्याची तयारी चालू आहे. काळा मसाला करलाय मग इकडं भाजायला ठेवलं कांदा, इकडं पण ठेवले भाजायला आणि इकडं खोबर भाजून घेतले. असंच भाजतात का मसाला सांगा मला. मी तर असंच भाजते. आता भाजून घेते सगळा मसाला, मग दाखवते तुम्हाला.
अजी लकड़ी सारखा आहे जी.
मसाले भाजले, आता वाटायला आणले हो का कुटणमध्ये कुटून घ्यायला. आता बघू आता कुटतात त्याने, झाल्यानंतर दाखवते.
हो, लकडी सारखा आहे.
मिरची झाले बघा तयार.
आत्ता मला मम्मीने घेऊन आली घरी आणि मसाला पण वाटून आणले.
मिरचू आणले तयार करून. आता हे ताजं मिरचू आहे आणि ही शिळ, त्या दोन्हीत फरक बघा किती आहे. ही घरी मिक्सरवर केलेलं आहे आणि कांड मिरची कांडणमधून आणले वाटून. कसं झाले बघा.